खेड तालुक्याच्या ग्रामीण भागातील भलवडी गावच्या ग्रामस्थांना नदीवर तुटक्या पुलावरून जीवघेणा प्रवास करावा लागतो आहे. गावातील बहुतांश शेतकऱ्यांच्या जमिनी आणि घरे नदीपलीकडे असल्याने या नागरिकांना सध्या नदीवर जुना तुटलेल्या अवस्थेतील पुलावरून अक्षरशः जीवघेणा प्रवास करावा लागतो आहे. उन्हाळ्यात नदीला पाणी नसल्याने ग्रामस्थांना एवढा त्रास जाणवत नाही, परंतु सध्याच्या पावसाळ्यात नदीला मोठ्या प्रमाणात पाणी वाढल्याने तुटलेल्या पुलावरून जोराचे पाणी वाहत असते. या वाहत्या पाण्यातून गावातील लहान मुलांना जीव मुठीत धरून धोकादायक पद्धतीने शाळेत ये जा करावी लागत आहे. शेतकऱ्यांना सुद्धा जनावरांना चारा आणण्यासाठी किंवा गुरांना शेतात नेण्यासाठी नदीच्या वाहत्या पुलातून न्यावे आणावे लागते आहे. असा जीवघेणा प्रवास भलवडी गावच्या वाट्यालाच का आलाय, असा संतप्त सवाल ग्रामस्थांनी उपस्थित केला आहे. सरकार विकास केला म्हणत आहे, परंतु आमच्याकडे विकास कसा आला नाही? गेली कित्येक वर्षे आम्ही असा जीवघेणा प्रवास करत आहे. याकडे स्थानिक लोकप्रतिनिधी निवडणुका आल्या पूल करू अशा घोषणा देतात, परंतु एकदा निवडणूक होऊन गेली की याकडे कोणीही लक्ष देत नसल्याचे ग्रामस्थ सांगत आहेत. माजी आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या कार्यकाळात ग्रामस्थांनी मोहिते पाटील यांच्याकडे अनेकदा नवीन पुलाच्या मागणीचा प्रस्ताव दिला होता, तसा पाठपुरावा देखील केला होता. मात्र आश्वासन सोडून गावकऱ्यांना दुसरं काहीच मिळाले नाही. प्रशासनाला कधी जाग येणार? जीवितहानी झाल्यावर किंवा आंदोलन मोर्चे निघाल्यावर सरकार का शेतकऱ्यांच्या धैर्याची परीक्षा घेतात? मुले शाळेत नाही गेले तर मास्तर ओरडतात आणि शाळेत गेलेली मुले सुखरूप घरी परत येतील की नाही याची शाश्वती पालकांना नाही. पंधरा वर्षात पाठपुरावा करूनही माजी आमदार दिलीप मोहिते यांनी गावाला केराची टोपली दाखवली. किमान नूतन आमदार बाबाजी काळे यांनी तरी या पुलाचे काम करून द्यावे अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. कोणतीही प्रकारची जीवितहानी झाल्यास भगवे वादळ बॉईज व ग्रामस्थांच्या रोषाला अधिकारी, नेते, प्रशासन यांना सामोरे जावे लागेल असा इशारा देखील भगवे वादळ बॉईजचे अध्यक्ष विशाल गिऱ्हे यांनी दिला आहे.